सहकारी संस्था चांगल्या चालल्या पाहिजेत हा उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा नेहमीच आग्रह असतो. संस्था चांगल्या चालल्या नाहीत तर पक्ष, आघाडीतील नेता असला तरीही टीका करण्यासाठीही मागे पुढे बघत नाहीत. नुकतेच kolhapur दौऱ्यात ajit pawar यांनी शिवसेना आमदार chandradeep narke, काँग्रेस नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, शिवसेनेचे माजी खासदार sanjay mandlik यांच्यावर कारखाना नीट चालवला नसल्याचे म्हणत सडकून टीका केली. माजी आमदार के.पी. पाटील यांचा शुक्रवारी मे 23 राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश झाला. यासाठी ajit pawar kolhapurला आले होते. या पक्षप्रवेश सोहळ्यात बोलताना ajit pawar यांनी के.पी. पाटील यांच्या सद्गुरू बाळूमामा शिक्षण प्रसारक मंडळाचा उल्लेख करत कौतुक केले. याशिवाय पाटील यांचा कारखाना देखील राज्यातील 5 कारखान्यांमधील एक आहे. मंत्री hasan mushrif यांच्या नेतृत्वातील kolhapur जिल्हा बँक, गोकुळ दूध संघ, kolhapur शेती उत्पन्न बाजार समिती यांचा कारभार आदर्शवत आहे, असे प्रमाणपत्र दिले. पण याचवेळी जिल्ह्यातील भोगावती, कुंभी कासारी, हमीदवाडा, गडहिंग्लज आणि आजरा या कारखान्यांचा उल्लेख करत इथल्या नेतृत्वावरही टीका केली. ते म्हणाले, नेतृत्व चांगलं असेल तर संस्था चांगल्या चालतात. नेतृत्व योग्य नसेल तर संस्था रसातळाला जातात. उदाहरणार्थ भोगावती कारखान्याची काय अवस्था आहे? कुंभी कासारीची काय अवस्था आहे? हमीदवाड्याची काय अवस्था आहे? गडहिंग्लज, आजरा कारखान्याची काय अवस्था आहे? असा सवालही त्यांनी केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.